नमस्ते फ्रेंड्स, आपले डॉन ऑफ लातूर किंग या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. एक आनंदाची गोष्ट आहे फ्रेंड्स, आज मला यूट्यूबचं दुसरं पेमेंट आलेलं आहे. त्यामुळं आता म्हणलं व्हिडिओ एखादा करावा आपण म्हणलं. ATM कुठं आहे? ATM कुठं आहे श्रावणी माझं? अच्छा, इथं ATM आहे का? चला ATM ला चाललोय आता आम्ही. ATM ला चाललेलो आहे. ATM म्हणून आता पैसे काढून आणून तुम्हाला दाखवतो माझं यूट्यूबचं दुसरं सॅलरी किती आली. सॅलरीच म्हणता येईल आपल्याला, यूट्यूबची मला दुसरी सॅलरी आलेली आहे फ्रेंड्स. त्यामुळं हा मी ब्लॉग बनवत आहे. तर जे कोणी नवीन हे असतील, सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी, आणि जे कोणी त्यांचं चॅनल वगैरे असेल यूट्यूबला त्यांना पण थोडीशी प्रेरणा यावी त्या निमित्तानं हा मी व्हिडिओ बनवत आहे फ्रेंड्स. तर हे बघा, मला यूट्यूबचं दुसरं पेमेंट आलेलं आहे. यूट्यूब हे असं क्षेत्र आहे की झिरोपासून हिरो बनवण्याचं काम यूट्यूब करत आहे आणि हे खरंच आहे फ्रेंड्स. कारण मला पण यूट्यूबविषयी होती शंका की बाबा पैसे येतात का नाही येतात, पण मी जवळजवळ यूट्यूबकडून हे माझं दुसरं पेमेंट उचललेलं आहे फ्रेंड्स. यूट्यूबकडून मी पहिलं तर 8,000 मी पहिलं पेमेंट उचललेलं आहे, 8,000 रुपये आलं, 8,000-8,500 रुपये आलेलं होतं मला, ते उचललेलं आहे. आता हे दुसरं पेमेंट बघा फ्रेंड्स, माझं दुसरं पेमेंट पण मला यूट्यूबकडून आलेलं आहे. जवळजवळ 20 ते 22 हजार रुपये असतील फ्रेंड्स. बघा हे एवढं मला यूट्यूबकडून अर्निंग आलेलं आहे फ्रेंड्स. तर जे कोणी नवीन यूट्यूबमध्ये कार्य करत असतील, काम करत असतील, त्या लोकांना थोडंसं मित्रांना प्रेरणा यावी त्या निमित्तानं हा मी ब्लॉग बनवत आहे फ्रेंड्स. यूट्यूब हे असं क्षेत्र आहे की इथं आपण, मला काय म्हणायचं होतं, आपण खोऱ्यानं सुद्धा पैसा याच्यामध्ये ओढू शकतो, कारण ते आपलं आपण कंटेंटवर आहे. तुम्हाला ज्याचं नॉलेज असेल त्याविषयी तुम्ही व्हिडिओ बनवायचा आहे आणि तो हे कंटेंट आपल्याला अपलोड यूट्यूबला करायचा आहे. तर झिरोपासून हिरो बनवण्याचं काम यूट्यूब करत आहे भावांनो. तर मी हे सुरुवातीला मला पण खूप लोकांनी नाव ठेवलं, काय यार हे व्हिडिओ बनवतंय, हे करतंय, टाकतंय. लोकांचं काही मनावर घ्यायचं नाही फ्रेंड्स, लोक काय आपल्याला कोणी देणार नाही. फक्त कंटेंट ही आपला चांगला असणं गरजेचं आहे, जेणेकरून काहीतरी लोकांना घेता यावं. म्हणजे आपले जे काही कला असेल त्या कलेनुसार तुम्ही व्हिडिओ बनवता. तुमचं कोणाचं टीचरचं असेल, टीचिंग करा, कोणाचं याचं असेल, काय माहिती होतं मला, स्वयंपाकाचं असेल, स्वयंपाकाचं तुम्ही टाकू शकता, कोणाचं डान्सचं असेल ते दाखवू शकता, कोणाचं ट्रॅव्हलिंग असेल ते करू शकता. अनेक कंटेंट आहेत, त्या कंटेंटवर आपला व्हिडिओ बनवून यूट्यूबवरून आपल्याला पैसे कमवण्याचं काम आहे. आपल्याकडे जवळजवळ दोन अडीच देतात तर आपण असंच लोकांचे व्हिडिओ वगैरे बघण्यामध्ये वाया तर आपण स्वतःसाठी का काम करू नये? तर तुम्ही हे जर माझा व्हिडिओ बघून जर तुम्हाला जर यूट्यूबचा वगैरे चॅनल करायचा तर जरूर करा फ्रेंड्स. खूप यूट्यूबमध्ये खूप पैसा आहे आणि हे पैसा फक्त आणि तुमच्या आशीर्वादामुळे मला आलेला आहे. तुम्ही सपोर्ट करत आहात म्हणून मला हा पैसा यूट्यूबकडून आलेला आहे फ्रेंड्स. तर जास्तीत जास्त हा माझा व्हिडिओ फ्रेंड्स तुम्ही मित्रापर्यंत माझा व्हिडिओ तुम्ही पाठवा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा माझा व्हिडिओ पाठवा आणि मला जास्तीत जास्त सपोर्ट करा भावांनो, जेणेकरून मला आणखी यूट्यूबमध्ये काम करण्याची ऊर्जा तुमच्यामुळे निर्माण होईल. जवळजवळ यूट्यूबवरून मला दुसरं पेमेंट आल्यामुळं मी आज खुश आहे. तर वैभव आपल्याला आलं बघा यूट्यूबचं दुसरं पेमेंट आलं. श्रावणी हे आपल्याला यूट्यूबचं दुसरं पेमेंट आलेलं आहे, खुश आहे ना? हे बघा श्रावणी अभ्यास करायला लागलेली आहे. हा बघा वैभव आमचा खुश आहे बिचारा. हा तर तुम्हाला पण तुमच्यामुळं हा मला आजचा दिवस बघायला भेटलेला आहे फ्रेंड. तर जास्तीत जास्त तुम्ही मला सपोर्ट करा भावांनो, बस एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि जर तुम्हाला यूट्यूबमध्ये जर काम करायचं असेल तर तुम्ही पण यूट्यूबमध्ये या आणि काम करा आणि माझ्यासारखं पैसे कमवा भावांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त माझा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा जावा कसा व्हिडिओ करायचा काय नाही.
कमेंट करा.
आणि जर माझ्याकडून तुम्हाला काय मदत पाहिजे असेल यूट्यूबचं चॅनल करण्यासाठी तर तुम्ही मला जवळ कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स.
लाईक,
आणि जास्तीत जास्त माझ्या तुम्ही चॅनलला तुम्ही सपोर्ट करा भावांनो. Thank you YouTube family.
like, subscribe.